वर्षातील पहिलं चंद्रग्रहण पंचवीस मार्च रोजी होणार आहे. हे चंद्रग्रहण काही विशिष्ट राशीसाठी आर्थिक लाभासोबतच प्रगतीच्या संधीही घेऊन येणार आहे. कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रात ग्रहणाचे विशेष महत्त्व आहे. चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना आहे. जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या मध्ये येते आणि चंद्राला त्याच्या सावलीने झाकते तेव्हा चंद्राचा काही भाग अदृश्य होतो. पृथ्वीच्या सावलीमुळे चंद्राचा हा भाग स्पष्टपणे दिसत नाही. या घटनेला चंद्रग्रहण म्हणतात. जेव्हा जेव्हा सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण होते तेव्हा त्याचा परिणाम सर्व ग्रहांवर होतो आणि त्या त्या राशींच्या लोकांच्या जीवनावर सुद्धा परिणाम जाणवतो. या वर्षातील पहिलं चंद्रग्रहण लवकरच होणार आहे. दोन हजार चोवीसचं पहिलं चंद्रग्रहण हे पंचवीस मार्च रोजी आहे. वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे काही राशींच्या लोकांच्या आयुष्यात आनंदाच्या बातम्या घेऊन येणार आहे. शिवाय या राशींच्या लोकांच्या आयुष्यात वसंत ऋतूसुद्धा येणार आहे. त्यापैकी पहिली भाग्यवान राशी म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी वर्षातील हे पहिलं चंद्रग्रहण शुभ ठरणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींमध्ये आनंद आणि सौभाग्य वाढेल. नोकरी करणाऱ्या मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ चांगला ठरणार आहे. याचबरोबर मेष राशीच्या लोकांचा कामाचा प्रभाव वाढेल. शिवाय पदही मिळू शकेल. या राशीच्या लोकांची प्रतिष्ठाही वाढेल. व्यवसाय करणाऱ्यांनाही प्रगतीची मोठी संधी लाभेल. याचबरोबर मेष राशीच्या व्यक्तींना अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. शिवाय मेष राशीच्या लोकांची प्रलंबित कामेही लवकर पूर्ण होतील असं सांगितलं जात आहे. त्यानंतर दुसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी चंद्रग्रहण शुभ आणि शुभचिन्ह देणारं ठरू शकेल. त्यांच्या शुभ प्रभावामुळे वृषभ राशीच्या लोकांचं नशीबही उजळेल. वृषभ राशीच्या लोकांच्याच बाजूनं नशीब राहणार आहे. नोकरीत महत्त्वाचे पद मिळू शकतील. काही महत्त्वाची जबाबदारीही पार पडू शकेल. शिवाय वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनात प्रगतीचे मार्ग सुकर होईल. व्यापारी वर्गाशी संबंधित वृषभ राशीच्या लोकांना नफा कमवण्यासाठी ही संधी मिळणार आहे. याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. चंद्रदेवाच्या कृपेनं वृषभ राशीच्या लोकांना मानसिक शांती लाभणार आहे. त्यानंतर आहे मिथुन राशी. पंचवीस मार्च रोजी होणारे चंद्रग्रहण हे मिथुन राशीच्या लोकांसाठी खूप भाग्यवान ठरणार आहे. या काळात मिथुन राशीच्या लोकांची प्रलंबित कामेही पूर्ण होतील. शिवाय मानसिक शांतीही मिळेल. मिथुन राशीच्या लोकांचं आरोग्यही चांगलं राहील. याचबरोबर पैशाची बचत करण्यातही मिथुन राशीच्या व्यक्ती यशस्वी होतील. मिथुन राशीच्या व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये जोडीदाराकडूनही पूर्ण सहकार्य मिळणार आहे. त्यानंतर आहे सिंह राशी.
वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे सिंह राशीच्या लोकांसाठी भाग्यवान ठरणार आहे. त्यांच्या करिअरमध्ये यश मिळेल. गुंतवणुकीसाठी हा वेळ चांगला मानला जातोय. अशा परिस्थितीत या काळात कुठेही गुंतवणूक करण्याची शक्यता आहे, त्यातून नक्कीच नफा मिळेल असं सांगितलं जात आहे. याचबरोबर सिंह राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थितीही मजबूत राहणार आहे. सिंह राशींसाठी उत्पन्नाचे नवीन नवीन स्रोत उघडणार आहेत. याचबरोबर घरातील वातावरणही प्रसन्न राहील. व्यावसायिकांसाठी हा काळ उत्तम मानला जातोय. त्यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे खूपच शुभ असणार आहे. कन्या राशींना नशिबाची पूर्ण साथ या काळात मिळणार आहे. या राशीच्या लोकांची सर्व प्रलंबित कामेही पूर्ण होतील. शिवाय या चंद्रग्रहणामुळे कन्या राशीच्या व्यक्तींना कामात यश मिळेल. या काळात नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याची चांगली संधीही कन्या राशीच्या व्यक्तींना मिळणार आहे. शिवाय व्यवसायासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातोय. यामुळे कन्या राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभच होणार आहे. कन्या राशीच्या व्यक्तींना या चंद्रग्रहणाचा खूप फायदा होणार आहे. कन्या राशीच्या व्यक्तींना त्याच्या मेहनतीचं पूर्ण फळ या काळात मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना सुद्धा मोठा फायदा होणार आहे. शिवाय कन्या राशींचं कौटुंबिक जीवन सुद्धा आनंदी राहील. या काळात चांगल्या बातम्याही मिळू शकतील. नोकरीत या काळात बढतीची शक्यता जास्त असल्याचंही सांगितलं जात आहे. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. वर्षातील पहिल्या चंद्रग्रहणाच्या प्रभावामुळे वृश्चिक राशींच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. गुंतवणुकीसाठी हा काळ उत्तम मानला जातोय. शिवाय नवीन वाहन खरेदीची शक्यताही आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी व्यवहारासाठी ही वेळ उत्तम मानली जाते. माता लक्ष्मीचे आशीर्वाद या काळात राहील आणि उत्पन्नाचे स्रोतही वाढण्यास मदत मिळेल. त्यानंतर आहे धनुराशी. धनुराशींच्या व्यक्ती या चंद्रग्रहणाचा पुरेपूर लाभ घेतील. देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वादही या काळात राहणार आहे. शिवाय धनुराशींच्या व्यक्तींसाठी नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्यासाठी ही वेळ शुभ असणार आहे. धनुराशींच्या व्यक्तींच्या करिअरमध्ये अनेक नवीन नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय केला तर या व्यवसायात फायदा होण्याचीही शक्यता आहे. शिवाय धनुराशीच्या व्यक्ती त्यांच्या सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण करू शकतात. धनुराशींच्या आरोग्याच्या समस्या लवकरच दूर होतील. पगारात चांगली वाढही होईल. शिवाय मित्र आणि पालकांसोबतचे धनुराशींचे नाते अधिक घट्ट होतील. कामाच्या ठिकाणी यश मिळण्याचीही जास्त शक्यता आहे. धनुराशींच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती या काळात नक्कीच सुधारणार आहे. त्यामुळे गुंतवणुकीसाठी हा वेळ चांगला असणार आहे. धनुराशींच्या लोकांना आर्थिक लाभ होणार आहे, मात्र खर्च कमी करण्याचा सल्ला दिला जातोय. त्यानंतर आहे मकर राशी. वर्षातील पहिलं चंद्रग्रहण हे मकर राशीसाठी शुभ राहणार आहे. जर मकर राशींच्या व्यक्ती स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुम्हाला यात यश नक्कीच मिळेल. मकर राशीच्या व्यक्तीचं एखादं काम प्रलंबित असेल तर तेही या काळात पूर्ण होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला आरोग्याची समस्या असेल तर त्यापासून आरामही मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय मकर राशींच्या व्यक्तींचा मानसिक तणावही दूर होण्यास नक्कीच मदत मिळणार आहे.
तर दोन हजार चोवीस सालचं हे पहिलं चंद्रग्रहण असेल आणि ते पंचवीस मार्च रोजी होणार आहे. रंगाचा सण होळी या दिवशी साजरी केली जाईल. पंचांगानुसार पंचवीस मार्च रोजी सकाळी दहा वाजून चोवीस मिनिटांनी हे ग्रहण सुरू होणार आहे आणि तीन वाजून एक मिनिटांनी समाप्त होणार आहे. हे एक उपांत्य चंद्रग्रहण आहे, त्यामुळे त्याचा सूतक कालावधी वैध राहणार नाही. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार हे ग्रहण काही राशींसाठी खूपच भाग्यवान ठरणार आहेत. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.